नमस्कार, बेसिक इंग्लिश एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुलांनो, कालच्या तासिकेमध्ये आपण ओव्हल्स आणि कन्झोनंट्स याविषयी पाहिले आहोत. आजच्या विषयामध्ये आपण ओव्हल साऊंड words याविषयी पाहणार आहोत. ओव्हल ए असलेले शब्द: BAT bat, CAT cat, FAT fat, MAT mat. ओवेलच्या नंतर पी असणारे शब्द: CAP cap, MAP map, TAP tap, GAP gap. ओवेलच्या नंतर जी असलेले शब्द: BAG bag, TAG tag, RAG rag, LAG lag. यानंतर ओवेल ईचे शब्द. ईच्या नंतर टी असलेले शब्द: GET get, MET met, NET net, LET let. ईच्या नंतर एन असलेले शब्द: DEN den, HEN hen, PEN pen, MEN man. Vowel ईच्या नंतर डी असलेले शब्द: BED bed, RED red, WED wed, LED led. Vowel आयचे शब्द. आयच्या नंतर टी असलेले शब्द: SIT sit, BIT bit, PIT pit, KIT kit. आयच्या नंतर एन असलेले शब्द: PIN pin, WIN win, TIN tin, BIN bin. आयच्या नंतर जी असलेले शब्द: PIG pig, FIG fig, DIG dig, NIG nig. Vowel O साऊंडचे शब्द. ओच्या नंतर एक्स असलेले शब्द आहेत: BOX box, FOX fox, POX pox, VOX vox. Vowel ओच्या नंतर बी असलेले शब्द: BOB bob, COB cob, HOB hob, JOB job. Vowel ओच्या नंतर पी असलेले शब्द: COP cop, HOP hop, LOP lop, MOP mop. Vowel U असलेले शब्द. यूच्या नंतर बी असलेले शब्द आहेत: CUB cub, DUB dub, HUB hub, RUB rub. यूच्या नंतर पी असलेले शब्द: CUP cup, PUP pup, SUP sup, HUP hup. यूच्या नंतर डी असलेले शब्द: BUD bud, CUD cud, MUD mud, RUD rud. Video पाहिल्यानंतर वहीत नोंद ठेवा व परिचित असलेले शब्द लिहा.